जेव्हा संघर्ष संपला तेव्हा माणूसही संपला. प्रत्येक पक्ष म्हणजे एक संघटित गुन्हेगारीचं स्वतंत्र विश्व आहे. लुटारूंच्या टोळ्या या देशांच्या राज्यकर्त्या झालेल्या आहेत, हेच सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. त्याचे परिणाम म्हणजे आजची राजकीय परिस्थिती आहे. त्याचे परिणाम म्हणून आज लोकांच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे. त्याचे परिणाम म्हणून आज शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ आहे. लोकांनी जे स्वीकारलं, ज्यांना स्वीकारलं आणि ज्यांना आपला नेता मानलं, तिथंच त्यांची सगळ्यात मोठी चूक झालेली आहे. खरे दोषी आपणच आहोत, कारण ज्या पक्षांना आपला पक्ष आपण मानतो, ज्या नेत्यांना आपण आपला नेता मानतो, तेच नेते आपल्याला गाडायला बसलेले आहेत. तेच पक्ष आपल्याला नेस्तनाबूत करण्यासाठी, उद्ध्वस्त करण्यासाठी कारणीभूत आहेत, हे वास्तव आहे. नमस्कार मित्रांनो, आज जर पाहिलं तर आपल्याकडं अनेक प्रश्न जे असे आहेत की ज्या प्रश्नावरती इथले शासनकर्ते, इथले राज्यकर्ते मुळापासून ते प्रश्न सोडवायला इच्छुक नाहीत. त्याचं कारण असं आहे की प्रश्नावरती राजकारण करायचं आणि जे मूलभूत लोकांचे प्रश्न आहेत ते तसेच ठेवायचे, कारण जोपर्यंत ते प्रश्न जिवंत आहेत तोपर्यंत नवीन काही करण्याची राज्यकर्त्यांना गरज नाही. म्हणून आहे ते प्रश्न ठेवायचे आणि त्या प्रश्नावरती आपलं राजकारण चालू ठेवत राहायचं. असे प्रकार गाव पातळीपासून राज्य पातळीपर्यंत, देश पातळीपर्यंत आपल्याला दिसून येतात. मग आता हे प्रश्न कुठले आहेत ते प्रत्येकाला तुम्हाला माहिती आहे की स्वातंत्र्य काळापासून शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, जमिनीचे प्रश्न असतील, पाणीपुरवठ्याचे प्रश्न असतील, जलसंधारणाचे प्रश्न असतील, राज्याच्या सीमा, भाषावाद अथवा देशाच्या सीमा असतील, अगदी स्वातंत्र्य मिळाल्यापासून हे प्रश्न जशास तसे आहेत. फक्त दर पंचवार्षिकला त्या प्रश्नाला नव्यानं उजाळा दिला जातो, नव्यानं मुलामा दिला जातो आणि त्या प्रश्नावरती राजकारण फुलवलं जातं. याबाबतीत एक किस्सा आहे की क्रांतिसिंह नाना पाटील हे तुम्हाला सर्वांना परिचित असतीलच. ते जेव्हा पहिल्यांदा खासदार झाले तेव्हा निवडून आल्या आल्या अगदी दुसऱ्या दिवशी ते दिल्लीला पोहोचले आणि दिल्लीला पोहोचल्यानंतर त्यावेळचे जे काही काँग्रेसचे अध्यक्ष होते त्यांना त्यांनी सांगितलं की लोकसभेचं कामकाज लगेच तार सुरू करा, कारण आपल्याकडं फार वेळ नाही, आपल्याकडं फक्त पाच वर्ष कालावधी आहे आणि या पहिल्या पाच वर्षामध्ये या देशातील संपूर्ण शेतकऱ्यांचे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत आणि ते निकाली काढायचे. या पाच वर्षाच्या आत या देशातला सगळा शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, शेतकऱ्याचा एकही प्रश्न शिल्लक राहता कामा नये, असं नाना पाटलांनी त्यांना सांगितलं. त्यावेळेस ते अध्यक्ष खळखळून हसले आणि हसल्यानंतर ते नानाला म्हणाले, नाना तुम्ही काही येडे का खुळे आहेत म्हटले, कारण आत्ताच निवडणुका झाल्यात, गावाकडं जा, मतदारसंघात फिरा, लोकांचे हार सत्कार स्वीकारा, आभार दौरे काढा आणि नंतर निवांतपणे या म्हटले, आपल्याला पाच वर्ष आहेत लोकांचे प्रश्न मांडायला आणि आपण जर या वर्षात एका वर्षात जर शेतकऱ्यांचे सगळेच प्रश्न सोडवले तर पुढच्या पंचवार्षिकला कुठल्या प्रश्नावरती निवडून यायचं आणि कुठल्या प्रश्नावरती राजकारण करायचं. म्हणून लोकांच्या प्रश्नावरती तुम्ही फक्त निवडून या आणि इथं आल्यानंतर आपण गप्पा गोष्टी करू, मौज मजा करू, असा काहीसा त्यांचा संदर्भ होता. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो की नाना पाटलांसारखे लोकप्रतिनिधी आता या देशामध्ये उरलेले नाहीत. जे काही उरलेले आहेत ह्या सगळ्या दरोडेखोरांच्या टोळ्या आहेत, संघटित टोळ्या आहेत. प्रत्येक पक्ष म्हणजे एक संघटित गुन्हेगारीचं स्वतंत्र विश्व आहे आणि अशा लुटारूंच्या टोळ्या या देशांच्या राज्यकर्त्या झालेल्या आहेत, हेच सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आणि त्यामुळं लोकांचे प्रश्न सुटतील आणि लोकांनी त्यांच्या पाठीशी राहावं, त्यांना आपला नेता मानावं, त्यांचा पक्ष आपला पक्ष मानावा, हे म्हणजे निव्वळ दूधखुळेपणा आहे, अज्ञान आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की लोकांसमोर या लोकांनी पर्याय ठेवलेच नाहीत आणि लोकांचे प्रश्न सुटतील असा नेता, असा पर्याय ही लोकं उदयाला देखील येऊ देत नाहीत. आणि याचाच एक भाग असा आहे की ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका अत्यंत खर्चिक करणं त्या निवडणुकाला भरमसाठ पैसा लोकांना वाटणं आणि सामान्य दूळ दीनदुबळा किंवा कमकुवत असलेला प्रतिनिधी आपल्यासमोर उभाच राहू नये अशी एक व्यवस्था या लोकांनी लोकांच्या समोर मांडलेली आहे आणि लोकांनी ती अगदी डोळे मिटून स्वीकारलेली देखील आहे. त्याचे परिणाम म्हणजे आजची राजकीय परिस्थिती आहे. त्याचे परिणाम म्हणून आज लोकांच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे. त्याचे परिणाम म्हणून आज शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ आहे. थोडक्यात लोकांनी जे स्वीकारलं, ज्यांना स्वीकारलं आणि ज्यांना आपला नेता मानलं तिथंच त्यांची सगळ्यात मोठी चूक झालेली आहे. आणि म्हणून खरे दोषी आपणच आहोत, कारण ज्या पक्षांना आपला पक्ष आपण मानतो, ज्या नेत्यांना आपण आपला नेता मानतो, तेच नेते आपल्याला गाडायला बसलेले आहेत. तेच पक्ष आपल्याला नेस्तनाबूत करण्यासाठी, उद्ध्वस्त करण्यासाठी कारणीभूत आहेत, हे वास्तव आहे. आणि त्याच्यामुळं तुम्ही जर आता अलीकडं जर पाहिलं असेल तर शिक्षण अत्यंत महाग झालेलं आहे. ज्या पटीमध्ये उच्च शिक्षण घेऊन विद्यार्थी बाहेर पडतायत त्या पटीमध्ये शासनानं नोकऱ्या ठेवलेल्या नाहीत. शासनानं त्या पटीमध्ये लोकांसाठी विकासासाठी त्यांच्यापर्यंत सुविधा पोहोचण्यासाठी शासनाचे कार्यालय देखील ठेवलेले नाहीत. एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो की स्वातंत्र्यापासून आपल्या ग्रामीण भागामध्ये एका जिल्हा परिषद सर्कलला एक पी एस सी असते. म्हणजे एक जिल्हा परिषद सर्कल हे चाळीस गावाचं असतं. आता कालांतरानं गावांची लोकसंख्या वाढली, आजारांची संख्या वाढली, अपघातांची संख्या वाढली, मात्र पी एस सी मात्र एकच आहे. अगदी पन्नास वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी ज्या स्थितीत होती त्याच स्थितीमध्ये आहे. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आता प्रत्येक दहा गावाला एक पी एस सीची गरज आहे, वीस गावाला एक उपकेंद्राची गरज आहे, परंतु हे होताना आपल्याला दिसत नाही. म्हणूनच ज्या पटीमध्ये वैद्यकीय शिक्षण घेणारे विद्यार्थी बाहेर पडतायत त्या पटीमध्ये त्यांना नोकऱ्यासाठी संधी नाहीत, त्यांना रोजगारासाठी शासकीय यंत्रणा कमी पडत आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण आहोत. थोडक्यात सांगायचं एवढंच आहे की लोकांचे प्रश्न काय आहेत, लोकसंख्येच्या पटीमध्ये बदलत्या काळानुसार लोकांच्या गरजा काय आहेत याविषयी विचार करण्यासाठी या राज्यकर्त्यांना वेळ नाही. ही स्पर्धा चालू आहे, तिजोरी लुटण्याची स्पर्धा चालू आहे. ही स्पर्धा देश लुट लुटण्याची स्पर्धा आहे. ही स्पर्धा गाव आणि आपला तालुका, जिल्हा लुटण्याची स्पर्धा आहे. आणि प्रत्येक राजकारणी निवडणूक लढवतोच तो यासाठीच. कुठलाही गावचा सरपंच गाव भलं व्हावं, गावाचा उद्धार व्हावा यासाठी सरपंच होत नाही, तो त्याचा उद्देशही नसतो आणि तरी देखील आपण अशा लोकांना निवडून देतो, हे वास्तव आहे. म्हणून काळानुरूप खरी गरज अशी आहे की नवयुवकांना राजकारणामध्ये खरी गरज आहे. कारण तुम्ही लाखोंच्या संख्येनं एम पी एस सी देता, यू पी एस सी देता, परंतु लाखोंच्या संख्येनं कधी निवडणुकीसाठी आपलं नशीब आजमावण्यासाठी कधी उतरता का? म्हणून हे बदलायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी देखील स्पर्धा निर्माण करावी लागेल आणि तेव्हाच हे राज्यकर्ते ठिकाणावर येतील. आणि म्हणून जे नवयुवक आहेत, जे बेकार आहेत, कुठंच काही उद्योगाला उद्योगा उद्योग करण्यासाठी दिशा मिळत नाही, असे लोक, असे युवक इतरांचे कार्यकर्ते होण्यापेक्षा एकत्रित या, स्वतःचा एक पक्ष निर्माण करा आणि त्या पक्षाची भूमिका अशी ठेवा की एकही रुपया खर्च करायचा नाही, एकही रुपया निवडणुकीमध्ये वाया घालवायचा नाही. असा पक्ष काढा की ज्या पक्षामध्ये अत्यंत सुशिक्षित, उच्चशिक्षित तरुणांनी यामध्ये यावं. जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा तुम्हाला प्रचार करण्याची गरज नाही, कारण तुमचं सामाजिक कार्यच एवढं मोठं प असलं पाहिजे की तुम्ही एका जागेवरून निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे आणि लोकांनी देखील ते स्वीकारलं पाहिजे. अशा लोकांच्या पाठीशी लोकांनी राहून आणि अशा युवकांनी अशा लो लो गरजवंत लोकांचं नेतृत्व करून नवा पक्ष आणि नवी दिशा घेण्याची गरज आहे. भलेही तुम्हाला पहिले काही वर्ष अपयश मिळेल, परंतु लोकशाही हुकुमशाहीच्या दिशेनं वाटचाल करीत आहे. ज्या लुटारूंचं साम्राज्य या देशामध्ये, या राज्यामध्ये विस्तारलेलं आहे, त्यांची पाळंमुळं गावापर्यंत पोहोचलेली आहेत आणि ती खोलवर रुजलेली आहेत. ती कधीतरी तुम्हाला उखडून फेकावी लागतील, कारण माणसाच्या आयुष्यातला संघर्ष कधीही संपत नाही. जेव्हा संघर्ष संपला तेव्हा माणूसही संपला, हे लक्षात ठेवा. म्हणून कधीही आपली परिस्थिती चांगली जरी असली तरी आप आपलं आपल्या परिस्थितीवरती लक्ष असलं पाहिजे. आपल्या आजूबाजूच्या वातावरणावरती, सामाजिक परिस्थितीवरती आपलं लक्ष असलं पाहिजे आणि ती परिस्थिती आटोक्याबाहेर जाऊ नये म्हणून काही निर्णय आपल्याला घेणं आवश्यक असतं. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.